वैष्णवीच्या मारेकऱ्यांवर मकोका अंतर्गत कारवाई करा अशी मागणी वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी केलेली आहे. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी देखील त्यांच्याकडून करण्यात आली आहे. प्रकरण जलद गतीनं न्यायालयामध्ये चालवण्याची मागणी करण्यात आली. आरोपींना अटक केल्याबद्दल पोलिसांच्या कामगिरीवर त्यांनी समाधान व्यक्त केलंय. तर या संदर्भात वैष्णवीच्या वडिलांसोबत बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
Vaishnavi Hagwane आत्महत्या प्रकरणानंतर तिचे सासरे आणि दीर हे फरार होते. मात्र काल रात्री जी आहे या दोघांनाही अटक करण्यात आलेली आहे. यापूर्वी त्यांच्या घरातील तिचा नवरा असेल, सासू आणि नणंद यांना देखील अटक करण्यात आली होती. मात्र फरार असलेल्या या दोघांना अटक करण्यात आली आहे. सध्या माझ्याबरोबर वैष्णवीचे बाबा आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
पोलीस प्रशासनानं चांगले काम काम कामगिरी केली, पण नुसतं अटक करून त्याचा काही उपयोग नाही आहे. तसं माझ्या मुलीला न्याय मिळणार नाही आहे. तर त्यांना मोका मोका लागला पाहिजे ही माझी मागणी आहे आणि फास्ट ट्रॅक कोर्टात हा हे चालावं. त्यांना संगनमताने कट करून माझ्या मुलीला मारलं मारल्यामुळं यांच्यावरती स सगळ्यांवरती गुन्हा नोंदवावा आणि ही मागणी एक. दुसरी मागणी, ह्या कुटुंबाकडून माझ्या कुटुंबाला हानी होण्याची शक्यता आहे, म्हणून या दोघांचे रिव्हॉल्वर्स जप्त करावे, त्यांचे लायसन्स रद्द करावी, ही एक मागणी आहे.
वैष्णवीचे वडील जे आहेत त्यांनी आता मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्याचप्रमाणे चव्हाण, निलेश चव्हाण जो आहे त्याच्यावर देखील कारवाई करावी अशी देखील मागणी जी आहे ती आता प्रशासनाकडे वैष्णवीच्या वडिलांनी केली आहे.